सप्रेम जय महाराष्ट्र. ज्यांच्या लेखणीतून आजही साक्षात शिवसेना प्रमुखांचं दर्शन होऊन आजही निष्ठावंत शिवसैनिक अन्यायाच्या विरोधात पेटून उठतो, असे आपले शिवसेना नेते खासदार माननीय संजयजी राऊत साहेब. संजयजी राऊत साहेब यांची मी फेसबुकवर आत्ता सकाळी सकाळी पोस्ट बघितली. संजय राऊत साहेब त्या पोस्टमध्ये सांगतात, कालच्या भारत पाकिस्तान या दुसऱ्या मॅचमध्ये जे काही घडलं ते खूप या देशासाठी खूप विपरीत आहे, खूप संकट आणणारं आहे. ती पोस्ट जर प्रत्येकाने वाचली तर अंधभक्तांचे सुद्धा डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं त्या पोस्टमध्ये असं लिहिलेलं होतं, काल जी भारत पाकिस्तान मॅच झाली त्या भारत पाकिस्तान मॅचमध्ये जो कोणी जो बॅट्समन होता, सोहेब जादा फरहान नावाचा जो कोणी बॅट्समन होता, त्या बॅट्समनचं अर्धशतक पूर्ण झाल्यानंतर त्यानं मैदानामध्ये त्याची बॅट एके सत्तेचाळीस प्रमाणे त्यानं झळकावली. तो असं दाखवून देत होता का पहलगाम, पुलवामा आणि रोज सरहद्दीवर जे तुमचं सैन्य मारलं जातं, जे तुमचे निष्पाप नागरिक मारले जातात, ते अशा पद्धतीनं आम्ही मारतोय. याची लाज बीसीसीआय आणि मोदी सरकारला वाटली पाहिजे. मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. पहिल्याच मॅचच्या वेळेस त्यावेळेस शिवसेनेनं सांगितलं होतं मॅच होऊ देऊ नका, पण या दुसऱ्या मॅचमध्ये त्या बॅट्समननं मुक्ताफळं उधळली. त्यांच्या जे पोटात होतं ते होटात आले, लक्षात घ्या. तो मैदानात ज्याप्रमाणे ती एके सत्तेचाळीस सारखी बॅट झळकवतो, विचार करा, आपले जे निष्पाप नागरिक मारले गेले, आमच्या सव्वीस महिलांचं कुंकू पुसल्या गेलं, तरीही तुम्ही मॅच खेळतात, मॅच खेळण्यासाठी परवानगी देतात. म्हणजे सगळ्या या तुमच्या गोष्टींपेक्षा, तुमच्या राजकारणापेक्षा तुम्हाला अमित शहाचे चिरंजीव जय शाह हे खूप महान वाटतात, मोठे वाटतात, त्यांचे खिसे भरून दिवशी तुम्हाला वाटतात. आणि इकडं बाकी भारताचा नागरिक मरो, आपलं सैन्य मरो, त्याच्याशी तुम्हाला काही देणं घेणं नाही. मी संजय राऊत साहेबांचे मनापासून आभार मानेल. तुमचं निर्भीडपणानं जे लिहिणं आहे, तुमचं निर्भीडपणानं जे बोलणं आहे, खऱ्या अर्थानं साहेब आज निष्ठावंत शिवसैनिक या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवसेना प्रमुखांच्या विचारांना मानतो, आजही तो तुमच्या विचारानं, तुमच्या लिखाणानं आणि तुमच्या मुखातून पडणाऱ्या प्रत्येक शब्दाचा आदर करून तो आजही अन्यायाच्या विरोधात पेटून उठतो. कालच्या भारत पाकिस्तान मॅचमध्ये त्या मैदानात त्या सोहेब जादा, त्या फरहाननं दाखवलेली बॅट आजही मस्तकामध्ये ती इतकी फिरते, इतका राग येतोय का ती भारत पाकिस्तान मॅच आता इथून पुढे नकोच. त्या कुठल्याही पाकड्याचा आम्हाला चेहरा बघायचा नाही, त्या खेळाडूचा बघायचा नाही, त्या कलाकारांचा बघायचा नाही, तिथल्या कुठल्याही नागरिकाचा सुद्धा आम्हाला त्या चेहरा बघायची इच्छा राहिलेली नाही.
खऱ्या अर्थानं मी काल मॅच झाल्यानंतर आणि पहिल्या मॅचला सुद्धा कुठल्याही भारतीयाने, मी ज्या kopargaon शहरामध्ये राहतो त्या ठिकाणी सुद्धा कुठेही फटाके आतिषबाजी झाली नाही, कुठेही मिठाई वाटप झाली नाही. दोनदा भारत देश जिंकला. भारत हा जिंकणारच आहे, कारण खरी मर्दाची अवलाद भारत आहे आणि आपल्या पोटातून निघालेलं पिल्लू ते पाकिस्तान. खरे आपण त्यांचे बाप आहोत, आपण तर जिंकणारच. पण अशा या सध्या परिस्थितीमध्ये आपल्या सरहद्दीवर रोज आपलं सैन्य मारलं जातंय. रोज आमची एक माता माऊली, दोन असेल पाच असेल, त्यांचं कुंकू पुसल्या जातंय. किती वेळा सांगायच्या या गोष्टी. मी त्या पुन्हा त्या सोएब जादा तो कोण फरहान हरामखोर त्या पाकड्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो. तू काय बॅट झळकवतो? आमचा शेतकऱ्याचा पोरगा नांगर घेऊन जर घुसला ना पाकिस्तानमध्ये, अख्खं पाकिस्तान नांगरून टाकील तुमच्या सहित. माती ठेवायचो नाही आम्ही पाकिस्तानमध्ये. तुम्ही काय आम्हाला एके सत्तेचाळीस सारखं दाखवतात, लाकडाचा तुकडा. मी या ठिकाणी पुन्हा एकदा बीसीसीआय, मोदी सरकार यांचा पुन्हा एकदा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि सध्या झालेली अतिवृष्टी त्याकडे लक्ष द्या. फडणवीस सरकार, भारतीय टीमचं अभिनंदन मानत बसू नका. अतिवृष्टीमुळे खऱ्या अर्थानं पार शेतकऱ्याच्या शेतातली माती वाहून गेली, त्याचे खरीपाचे पिकं सगळे सडून गेलेत, वाहून गेलेत, बेघर झाला तो. त्या भारत पाकिस्तान मॅचकडे काय बघत बसलात? आपले खेळाडू कमवतात आणि पाकिस्तानचे कमवतात. शेतकरी मरतोय आपला इकडं, करोडो रुपये तुम्ही जाहिरातीवर खर्च करतायत. बंद करा असले उद्योग. माझ्या बळीराजाच्या हातावर टेकाव काहीतरी, दिवाळी आली आमची. कर्जमाफी तर तुम्ही केलीच नाही. मी पुन्हा एकदा काल आपली भारत पाकिस्तान मॅच झाल्यानंतर कुठे फटाके नाही वाजले, त्याच्यात निष्ठावंत भाजपाचे सुद्धा कार्यकर्ते असतील, त्यांना सध्या असलेली भाजपा त्यांना खपत नाही, ते सुद्धा शांत बसले. आणि ज्या भाजपच्या लोकांना किडे असतील ना, का भारत पाकिस्तान मॅच लावून भारत जिंकला आणि फटाके वाजवले आणि मोदी सरकारचं कौतुक करत असेल, त्यांनी सरळ पाकिस्तानमध्ये राहायला जा. आम्हाला मॅचपेक्षा, आम्हाला त्या भारतीय जनता पार्टीपेक्षा, आम्हाला त्या विश्वगुरूपेक्षा आम्हाला महत्वाचा आहे आमचा देश. आमच्या जखमा अजून पूर्ण भरलेल्या नाहीत. त्या जखमा तेव्हाच भरतील जेव्हा आता शेतकऱ्याचं पोरग नांगर घेऊन पाकिस्तानमध्ये घुसल आणि पाकिस्तानमध्ये माती सुद्धा ठेवणार नाही. गाढवाचा नांगर फिरून टाकू आम्ही तिथं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.